हॅलो फ्रेंड्स, मी Jyoti Mhatre आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope friends तुम्ही मजेत असाल. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. उद्या आहे माझ्या शौर्यचा बड्डे आणि उद्या माझा शौर्य केक कापणार आहे. बाबू, कसा केक कापशील रे? हां, आणि हा बघा यश आणि इशिता कसे बसले. यश, यश, इधर देखो.
यश तिकडे उधर देखो, तुम दिख रहे हो.
ऐसा ऐसा करो, ऐसा ऐसा करो.
आई करो.
हाय
हाय.
हाय बोल रहा है. आणि मग उद्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आणि पुढच्या येणाऱ्या 2 दिवसामध्ये मी यूट्यूबवरती अपलोड करीन व्हिडिओ. तर फ्रेंड्स, व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ असा आहे का आता <laughs> याची मम्मी बसली आहे, ती माझ्याकडे बघते आणि हसते. <laughs> तिला मराठी नाही समजत, तरी पण तिला थोडं बहुत समजताय ना, थोडं बहुत समजतं तिला मराठी.
बाबू मुझे देखो ऊपर.
आणि आता माझी मैत्रीण झाली आहे, तर बसतो आम्ही. आणि अजून स्वयंपाक आम्ही नाही केला,
चलो आ जाओ तुम.
करू आता स्वयंपाक.
बाबू
क्या बनाएगी खाना?
यश गिर जाता तुम.
हां, आलूची भाजी आणि पुरी बनवणार आहे ती, आणि मी बनवणार आहे डाळ भात शॉर्टकट.
यश शौर्य
आणि
चलो झूला झुलाती हूँ.
शौर्य, इशिता आणि यश त्यांना पण एक नवीन मित्र भेटलाय. आणि टीव्हीवर ते कार्टून चालू आहे, तरी पण कार्टून बघत नाही आणि अशी उड्या मारतायत.
तूफान येतोय.
भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
हॅलो.